दाखवा. एवढे त्यांच्या जीवाचे हाल हाल आहेत ना केलेत. वरून पुन्हा मीठ चोळले, असे नख काढलेत, असं एक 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 अवयव काढलाय. इतकं त्यांचे हाल केलेत ना, इतकं त्यांनी सहन केलंय ना. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मोठ्या पडद्यावर काय पाहिला नाही मी, पण लिंकवरून पाहिलाय. इतकं बघण्यासारखा इतिहास आहे ना, असं वाटत होतं मला मी 500 वर्षापूर्वीच्या काळातच गेले का काय. खरंच एवढं त्रास आपल्याला बघताना होत होता, तर त्यांना किती होत असेल विचार करायची गोष्ट आहे का नाही. त्यांनी किती हलापिष्ट सहन केले असत्यान, किती त्यांना यातना झाल्या असत्यान. त्यांचे हे नख काढले, नख काढले, प्रत्येक अवयव असा त्रास देऊन त्रास देऊन काढला. आ
500 वर्ष नाही रे, 300 350.
हां केला तरी चालन, नाही लाईक केला तरी चालन, पण फक्त शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा. मी तर अजून मोठ्या पडद्यावरून बघितला पण नाही छावा पिक्चर, फक्त लिंकवरून बघितला आहे. एका भावाने लिंक पाठवली होती मला, लिंकवरून बघितला आहे. मोठ्या पडद्यावरून पाहिला पण नाही आहे. तरी पण एवढा बघायसारखा आहे ना, तुमच्या लेकरांना पण नक्की. असं कुणीच नाही की त्याच्या इतके हलापिष्ट केले, इतके हलापिष्ट ना आपण इतिहासात शिकलो, पण तेव्हा आपल्याला एवढं काही वाटलं नव्हतं. सांगण्यात आणि पाहण्यात लय फरक राहतोय. आणि ह्यो खरा इतिहास आहे. आणि हे बी खरं आहे की आपलेच गद्दार असल्यावरच आपली फजिती होती. मित्रांनो, हा व्हिडिओ नाही लाईक कमेंट केला तरी चालेल, पण शेअर जरूर करा, कारण की हा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे छावा चित्रपट 300-350 वर्षापूर्वी गेल्यासारखं असं वाटत होतं. खरंच एवढं बघायसारखं आहे ना तो, तुमच्या लहान मुलांना तुम्ही पण बघा. आणि मला पण मोठ्या पडद्यावर अजून बघायचं आहे. मोठ्या पडद्यावर मी काय बघितलं नाही, पण खरंच एवढा म्हणजे आपल्याला बघताना सुद्धा एवढा त्रास होतोय ना, तर म्हणता ना तुम्ही खरंच आपल्याला इतिहासात लहानपणी असं शिकवलेलं ते एवढं आपल्याला काय अनुभवत नव्हतं.
एवढा अनुभवतोय ना बघताना, असं वाटत आहे आपण 300-350 वर्षाच्या मागच गेलोत का काय, आपणच आहेत का काय त्या काळात. असा आपोआप धारा वायाला चालू होत्या डोळ्याच्या, असं अंगावर काटे येतात, असं आपली दुनिया उजडली असं वाटतंय. असं वाटतंय आपल्यावर किती अन्याय आहे आपल्यावर होऊ राहिलाय असं वाटतंय. पाहताना एवढं दुःख होतंय की म्हणतात ना लोक, सगळे सांगतात ना, थिएटरमधून वापस येताना असं रडल्याशिवाय कुणीच येत नाही, इतकं दुःख होतंय. आणि एवढं सगळं सांगण्याचं माझं कारण आहे काय, एका भावाने कमेंट केली, त्यांनी कमेंट अशी केली की तुमचे लोक दारू पिऊन, तवा बी दारू पित होते आणि आता बी दारू पितात. तो म्हणतोय तुमचे लोक तवा बी दारू पित होते आणि आता बी दारू पितात आणि हाल हाल करून मेला. ह्या काही त्याची कमेंट. तो मला कमेंट करतोय आणि म्हणतोय तुमचे लोक तवा बी दारू पित होते ना आता दारू पित होते नाही, म्हणूनच हाल हाल करून मेला, दारूच्या नशात पकडला गेला असा बोलतोय. ह्याची आयडीची लिंकसुद्धा माझ्याकडं आहे, बघा. मी म्हणते तवा पण आपल्यातच गद्दार होते ना आता पण आहेत हे असे. संभाजीराजांनी इतकं दुःख सहन केलं, कुणा एकट्यासाठी नाही केलं दुःख सहन, सर्वांसाठी, पूर्ण महाराष्ट्रासाठी, अख्ख्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी, कुणा एकासाठी नाही केलं. आता तरी सांभाळून बोलत जा. क्रूरपणाची तरी हद असती. एवढं बी क्रूरपणा कसा भरलेला असतंय कोणाकोणात ते काय कळत नाही. अंगावर शरीर असे काटे येतात बघताना, तर त्यांना काय झालं असेल. आणि ते म्हणतात ना तवा काय करत होते मग बाकीचे मराठे, तवा त्यांनी एका गडावर बी लगेच हमला केला होता, ते बी अफाट सैन्य घेऊन. मग गडाचं रक्षण करते का इकडं, त्याच्यामुळं विभागले होते, त्यामुळं असा कावा केला गेला, असा घात केला गेला, नाहीतर शक्य नव्हतं. त्यांनी डावच तसे रचले होते. काय बोलतात आता पण. काही चुकून काही चुकलं असलं तर माफ करा. जय शिवराय.